नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की काश्मीरमध्ये भ्याड असा हल्ला झालेला होता आणि त्यानंतर आपल्या भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर जे आहे ते राबवलेलं होतं, ज्यामध्ये आपल्या सैन्य दलांनी अतिशय शूर अशी कामगिरी केली. आणि जेव्हा हा युद्धाचा कालावधी चालू होता त्यावेळी सोशल मीडियावर बऱ्याचशा पोस्ट ज्या आहेत त्या निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह खूप साऱ्या पोस्ट झालेल्या होत्या. या अनुषंगानं कायदा हा महिला आणि पुरुष किंवा कोणताही भेदभाव करत नाही. कायदा जर आपण मोडला तर कायदा हे त्याचं काम करतो. आणि त्या कालावधीमध्ये, युद्धाच्या कालावधीमध्ये एका महिलेने त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला ऑपरेशन सिंदूरबद्दल आणि देशाबद्दल, तिरंग्याबद्दल, आपल्या जो आपला स्वाभिमान आहे भारत देशाचा तिरंगा झेंडा, तर त्याच्याबद्दल नकारात्मक कॉमेंट केलेली होती. एवढंच नाही तर त्यांनी स्टेटससुद्धा ठेवलेलं होतं आणि त्याबद्दल त्यांच्या विरुद्ध FIR दाखल झालेली होती. ती FIR खोटी आहे, चुकीची आहे आणि ती FIR रद्द करावी असे म्हणून ती महिला जी आहे ती माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये FIR quash करावी, FIR रद्द करावी म्हणून त्यांनी पिटिशन दाखल केलेलं होतं. परंतु माननीय मुंबई उच्च न्यायालयाने त्या महिलेचं ते पिटिशन FIR जो आहे तो रद्द करण्यास नकार दिलेला आहे. काय आहे ही केस आणि त्याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं FIR रद्द करण्यास नकार देताना काय निष्कर्ष आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. तर आजच्या आपण या व्हिडिओमध्ये आपण खूप वेळा सोशल मीडिया प्रत्येकजण जवळपास वापरतो आणि सोशल मीडियावर आपण खूप साऱ्या नकारात्मक पोस्ट करतो. कोणाची बदनामी होईल, कोणाची मानहानी होईल किंवा जाती जातीमध्ये द्वेष निर्माण होईल, देशाच्या प्रती जे आहेत ते नकारात्मक कॉमेंट आपण करतो, तर हा गंभीर असा गुन्हा आहे. ही केस जी आहे ही माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये पोहोचलेली होती, जो FIR रद्द करण्यास माननीय मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिला. तर त्याचा जो एक शॉर्ट पॉईंट आहे तो मी आपल्याला सांगतो की the Bombay High Court has dismissed a writ petition filed by a Pune based woman, Mrs. Farah Deba, seeking quashing FIR registered against her for allegedly making derogatory comments about the Indian Army and the Prime Minister on WhatsApp and status update shortly after the Indian Armed Forces conducted Operation Sindoor. The court held that FIR discloses a prima facie case and the investigation must continue. म्हणजे भारताच्या आर्मी विरोधात, भारताच्या पंतप्रधानाविरोधात आणि जे ऑपरेशन सिंदूर आहे ते कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे एक कुत्सितपणानं जे आहे ते निगेटिव्ह कॉमेंट केलेली होती आणि जो फ्लॅग आहे तो बर्न झाला अशा अनुषंगानंच त्यांनी स्टेटससुद्धा त्यामध्ये ठेवलेलं होतं. तर ते स्टेटस ठेवल्यानंतर त्यांच्या ग्रुपमध्ये जे आहे ते त्यांनी ज्या पोस्ट केल्या त्या पोस्टला इतर काही महिलांनी, तो एक्सक्लुसिव्हली महिलांचा ग्रुप होता आणि काही महिलांनी जय हिंद असे पोस्ट केले, काही महिलांनी देशाप्रती प्रेम व्यक्त करणारे ज्या पोस्ट आहेत त्या केल्या, त्यालासुद्धा त्या संबंधित अर्जदारांनी निगेटिव्ह कॉमेंट्स केल्या आणि त्यामुळं त्यांच्याविरुद्ध 15 मे 2025ला जे आहे ते काळेपडळ पोलीस स्टेशनला पुणे येथे एक FIR दाखल झालेला होता. भारतीय न्यायसंहितेच्या 2023 भारतीय न्यायसंहिता जो नवीन फौजदारी पिनल कोड आहे, भारतीय न्यायसंहिता जसं दंडसंहिता होता पूर्वी इंडियन पिनल कोड भारतीय दंडसंहिता, तसं नवीन जो आता 2023 पासून नवीन फौजदारी कायदा आलेला आहे भारतीय न्यायसंहिता, तर या भारतीय न्यायसंहितेच्या कलम 152, 196, 197, 352 आणि 353 या एवढ्या कलमाखाली त्यांच्या विरुद्ध जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि तो गुन्हा दाखल करण्यात आला, फिर्याद दाखल करण्यात आली म्हणून त्या ज्या अर्जदार आहेत त्या अर्जदारांनी माननीय मुंबई उच्च न्यायालयाने माझ्या विरुद्ध जे काही आरोप केलेले आहेत ते खोटे आहेत, मी कोणताही गुन्हा केलेला नाही आणि त्यामुळं माझ्या विरुद्ध दाखल झालेली फिर्याद रद्द करावी असं म्हणून माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं होतं. परंतु माननीय मुंबई उच्च न्यायालयाने त्यांनी जे काही कॉमेंट्स केलेले होते, त्यांनी जे काही स्टेटस ठेवलेले होते ते ऑपरेशन सिंदूरबाबत नकारात्मक जे आहे, जे बोलणंसुद्धा योग्य होणार नाही, तर त्या अनुषंगानं नकारात्मक पोस्ट होत्या त्या, जो भारताबद्दल, भारतीय सेनेबद्दल, भारतीय पंतप्रधानाबद्दल नकारात्मक पोस्ट, नकारात्मक स्वरूपाचे शब्द होते ते, असं सकृतदर्शनी त्या फिर्यादीवरून दिसून येतं असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं मत झालं आणि त्यामुळे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने त्यांच्या विरुद्ध सकृतदर्शनी केस आहे, FIR वरून तसं दिसतंय, त्यामुळं आम्ही ही फिर्याद रद्द करणार नाही असा न्यायनिर्णय जो आहे तो दिला आणि या केसचं पुढील इन्व्हेस्टिगेशन व्हावं, तपास व्हावा आणि त्याप्रमाणे माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवून योग्य ती केस चालवण्यात यावी अशा प्रकारचा हा न्यायनिर्णय दिलेला आहे. त्यामुळे जेव्हा आपण सोशल मीडिया वापरत असाल, जेव्हा आपण व्हॉट्सअप वापरता, Instagram वापरता, आपण Facebook वापरता, आपण YouTube वापरता, त्यावेळी आपण त्या ठिकाणी कोणत्या गोष्टी पोस्ट करतोय, आपण त्या ठिकाणी एखाद्याच्या पोस्टला कोणती कॉमेंट करतोय, हे या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आणि आपण जर का अश्लील कॉमेंट केल्या, आपण बदनामीकारक कॉमेंट केल्या, आपण जाती जातीमध्ये तणाव निर्माण करणाऱ्या कॉमेंट केल्या, आपण देशाप्रती आर्मीप्रती जर का चुकीच्या कॉमेंट केल्या तर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. जर अशा प्रकारे आपण जर का एखादे कृत्य केले तर हा गंभीर स्वरूपाचा फौजदारी गुन्हा आहे आणि FIR सुद्धा याबद्दल होऊ शकते. त्यामुळे सोशल मीडिया वापरत असताना आपण काळजी घेतली पाहिजे. सोशल मीडियावर आपण कोणत्याही प्रकारच्या अश्लील कॉमेंट, नकारात्मक कॉमेंट, देशाच्या विरुद्धच्या कॉमेंट, इंडियन आर्मीच्या विरुद्धच्या कॉमेंट या कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. नाहीतर निष्कारण आपण सहज कधी कधी आपल्या काही वेगळ्या या केसमध्ये सुद्धा त्या महिला अर्जदाराने असंच म्हटलेलं होतं की माझी मानसिक स्थिती नीट नव्हती, परंतु त्याला सुद्धा माननीय कोर्टाने त्यांचा हा युक्तिवाद फेटाळलेला आहे. आपण काय लिहितो, काय बोलतो सोशल मीडियावर हे आपल्याला माहिती असलं पाहिजे आणि आपण केलेला गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे असं म्हणून ती फिर्याद रद्द करण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे सोशल मीडियावर वावरताना नकारात्मक गोष्टी टाळा, नकारात्मक कॉमेंट टाळा. कोणाची बदनामी होईल, देशाच्या विरुद्ध एखादं कृत्य घडेल किंवा ज्या ज्या वेळी आपण एखादी कॉमेंट करू, पोस्ट करू तर ज्याच्यामुळे कुणाची बदनामी होणार नाही, जाती जातीमध्ये तणाव निर्माण होणार नाही, अशा प्रकारचं कोणतंही कृत्य करू नका, अन्यथा गुन्हा दाखल होणं हे अटळ आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला कायम मिळत राहतील. आम्ही व्हिडिओ पोस्ट केला की आपल्याला समजेल की आम्ही व्हिडिओ पोस्ट केलाय. आणि आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.